आपल्याला देणार आहेत अध्यक्ष महोदय मी या निमित्तानं सांगू इच्छितो परवा उपमुख्यमंत्री आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब या ठिकाणी पंढरपूरला कार्तिक वारीच्या निमित्तानं महापूजेला त्या ठिकाणी आले होते आणि आल्यानंतर मराठा समाजातील सर्व बांधवांनी त्यांना निवेदन दिलं होतं त्यांच्याशी बैठक झाली होती की पंढरपूर मध्ये एक मराठा भवन होऊन मराठा समाजातील मुलं मुली यांच्यासाठी वस्तीग्रह सुद्धा त्या ठिकाणी निर्माण झालं पाहिजे आणि मराठा भवन व्हावं आणि सारथीच केंद्र हे पंढरपूरला व्हावं ही मागणी त्या निमित्तानं केली होती आणि माननीय उपमुख्यमंत्र्यांनी त्यांना दुजोरा दिला आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री दादा यांनी सुद्धा मराठा भवनाला पाच कोटी रुपये देण्याचं सुद्धा आश्वास आश्वस्त केलं होतं आणि नक्कीच मला खात्री आहे पंढरपूरमध्ये मराठा भवन जवळजवळ एक वस्तिगृह आणि मराठा मराठा भवन या निमित्तानं नक्कीच पंढरपूरमध्ये उभारील आणि या नि...